लहानपणी पुस्तकात वाचलं होतं, Raigad स्वराज्याची राजधानी, महाराजांचं एक अभेद स्वप्न. पण आज मी प्रत्यक्ष इथे उभा आहे. पायाखालची हीच ती माती जिथे महाराजांनी इतिहास घडवला. इथला इतिहास ऐकून मन भरवून जाईल किंवा अंगावर काटे येतील. Raigadवर पोहोचताच इथला इतिहास समजून घेण्यासाठी एक गाईड नियुक्त केला आणि त्यांनी सुरू केलं राणी महालापासून, जिथं महाराजांच्या राणी राहायच्या. त्यानंतर त्यांनी Raigadहून दिसणारे महाराजांचे बाकी गड सुद्धा दाखवले, जसे की राजगड, प्रतापगड, तोरणा, लिंगाणा. आणि येऊन पोहोचलो खलबतखान्याजवळ, जिथं महाराजांच्या गुप्त चर्चा व्हायच्या. इथं आवाज बाहेर नाही जायचा आणि बाहेरचा अंदर नाही यायचा, अशी ही खोली होती. महाराज ज्या महालमध्ये राहायचे त्याच्याच बाजूला त्यांचं एक मोठं बाथटब सुद्धा होतं आणि त्यांच्या महालासमोर मंत्रिमंडळातल्या लोकांच्या खोल्या. Raigad दोन वेळेस उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो गड इतिहासाचा साक्षीदार म्हणून उभा आहे. हा राजदरबार जिथे महाराज सिंहासनावर बसायचे आणि संपूर्ण दरबार त्यांचं भाषण ऐकायचं. इथला ध्वनी चमत्कार असा की राजा तिथून बसून काही बोलले तरी शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज जायचा. आणि राजदरबार पाहून आम्ही निघालो गडावरच्या जगदीश्वर मंदिराकडे. जगदीश्वर मंदिर शिवरायांच्या श्रद्धास्थान होतं. महाराजांनी येथे महादेवाची स्थापना केली आणि इथेच बाजूला महाराजांची समाधीही आहे. या एका मिनिटात पूर्ण Raigad तुम्हाला दाखवणे काही शक्य नाही. Raigadवरचा मोठा ब्लॉग लवकरच आपल्या यूट्यूबवर येणार, तोपर्यंत तुम्ही लाईक फॉलो करून ठेवा.